मुलांच्या एक्झाम संपलेल्या आहेत आणि उन्हाळ्याची सुट्टी लागलेली आहे, तर तुम्हाला कुठेतरी 2 डेज फिरायला जायचं आहे. चला तर आमच्या बरोबर दिवेआगारला 2 days itinerary. Friends, welcome back to my channel Aata Kuthe. तर आता आम्ही चाललो आहोत diveagar आणि आम्ही जात आहोत ताम्हिणी घाटातून. तर दिवेआगारला जायचं कसं, तिथं राहायचं कुठे आणि तिथे काय काय बघायचं, तर हे माहिती करण्यासाठी आमचा ब्लॉग पूर्ण बघा आणि आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर आपण आपल्या जर्नीला सुरुवात करूया.
तर आज आपण जात आहोत अजून एक बीच एक्सप्लोअर करायला, ज्याचं नाव आहे दिवेआगार. तर दिवेआगार हे महाराष्ट्राच्या रायगड जिल्ह्यातील श्रीवर्धन तालुक्यामधील एक गाव आहे. आणि दिवेआगार आता डिस्टन्स म्हटलं तर इथे अप्रॉक्सिमेटली आपल्याला 4 तास जातील, म्हणजे अप्रॉक्सिमेट 160 किलोमीटर्स आहे पुण्याहून. आणि पुण्याहून जाताना पहिल्यांदा ताम्हिणी मार्गे जावं लागेल आपल्याला आणि ताम्हिणीमधून आपण माणगाव आणि मग पुढे जाऊन दिवेआगारला जायचं आहे. तर जाता जाता आपण असं ठरवलं की पहिल्यांदा आपण harihareshwarला जाऊयात, harihareshwarला दर्शन घेऊयात आणि मग तिथून दिवेआगारला जाऊयात. पुण्याहून harihareshwarला जायला 5 आवर्सचा रन दाखवतोय आणि पुढे आपल्याला harihareshwarवरून diveagar म्हटलं तर 1 तासाचा ड्राईव्ह आहे. तर चला आपण आता पुढचा प्रवास आपला कसा होतोय ते बघूयात. पुण्याहून निघाल्यानंतर अप्रॉक्सिमेट एक 100 किलोमीटर अंतरावरती एक पॉस्कोचा टर्न लागेल. तर हा पॉस्कोचा टर्न आपल्याला घ्यायचा आहे पुढे आपल्याला harihareshwar आणि दिवेआगारला जायचं असेल तर, आणि मग पुढे माणगाव करून मग पुढे आपण जाऊ.
सांगितल्याप्रमाणे आम्ही पहिले harihareshwarला जाणार आहोत. harihareshwarला मंदिराचं दर्शन घेऊन मग दिवेआगारला परत येऊ. आता इथून harihareshwar Shrivardhan 15 kilometre दाखवतं आणि harihareshwar 29 kilometre आहे.
आपण harihareshwarला एंटर होतोय आणि इथे आता एंट्री फी घेतात आहेत, तर 40 रुपीज एंट्री फी आहे इथे. एंटर केल्यानंतर रोड्स थोडे नॅरो होतात आहेत आणि पुढे गेल्यानंतर तिथे कार पार्किंगसाठी जागा आहे. सो आत्ता आपण कार पार्किंग एरियामध्ये जात आहोत आणि इथे 50 रुपीज कार पार्किंग फी आहे.
सो आत्ता आम्ही पार्किंगमध्ये पोहोचलोत आणि आपली गाडी आता पार्क होतीये. आता गाडी पार्क झाल्यानंतर आपण पुढे मंदिराकडे जाऊया. सो गाडी पार्क करून झालेली आहे आणि आता आम्ही सगळे मंदिराकडे निघालो. अच्छा, इथे फायनली आतमध्ये मंदिर आहे.
दक्षिण काशी ओळख असलेले हे श्री harihareshwar भगवान शंकराचे मंदिर आहे आणि ह्या मंदिराच्या वेगवेगळ्या आख्यायिकाही आहेत. हे मंदिर फार पुरातन काळचे आहे. तर चला आता आपण आत मंदिरात जाऊन बघूयात.
आमचं दर्शन झालं आणि हे असं मंदिर आहे. इकडे काल भैरवनाथाचं मंदिर आहे आणि इकडे harihareshwarचं मंदिर आहे. सो हा भला मोठा परिसर आहे मंदिराचा आणि मंदिराच्या तिकडच्या साईडला त्या बाजूला तिकडे बीच आहे. हा आहे harihareshwarचा बीच. आता ऍक्च्युली आम्ही इकडे नाही जात आहोत कारण ऑलरेडी 1:30 वाजलेला आहे. आता दर्शन घेऊन झालंय आमचं आणि आता आम्ही जेवायला कुठेतरी बघू. सो हे इकडे असं पार्किंग आहे आणि इकडे हा बीच आहे. सो बीचला जायला रस्ता तिकडून आहे, तिकडच्या साईडने असं जाऊन तिकडच्या साईडला बीच आहे, त्या साईडला ऍक्सेस आहे. सो आम्ही आता इथे kokan रत्न म्हणून एक खानावळ आहे, इथे आम्ही जेवायला थांबणार आहोत.
बघूया आता आपण इथलं जेवण कसं आहे. इथे जेवण झालेलं आहे आणि आता आम्ही निघालोय दिवेआगारला. तर इथे व्हेज थाळी आणि नॉनव्हेज थाळी पण मस्त होती. सो आता आपण जाऊयात दिवेआगर वाया आरवी बीच आणि तिथे it seems एका साईडला समुद्र आणि मग रस्ता असं. सो चला आपण मस्त एन्जॉय करत जाऊया. आपण इकडे टर्न घेतला मागे, तर हा आहे आरवी बीच चा रोड. तर आता आपण तिकडे जाऊया आणि सिनिक रूट एन्जॉय करूया. पुढे आल्यानंतर आरवी बीचला येण्यासाठी आपण डावीकडे वळालो. तर आता अजून आपल्याला 24 मिनिट्स दाखवत आहे.
हाच तो व्ह्यू ज्याच्यासाठी आपण इकडे आलेलो आहे.
Yes.
असा स्ट्रेट रोड पाण्यात.
In 1, 2 and 3. Yo. Wow.
Wow.
Oh, beautiful. इकडे हा समुद्र आणि हा रोड.
RV beach.
हा आहे आरवी बीच. आता ऍक्च्युली दुपारचे 3 वाजलेले आहेत, त्यामुळे ऊन खूप आहे, तर आम्ही काही बीच वरती नाही जात आहोत. इथे फक्त थोडंसं थांबलोय फोटो काढण्यासाठी. सो हा इकडे समुद्र आणि हा रोड आहे. सो अशा प्रकारे आपण दिवेआगारमध्ये पोहोचलो आहोत आणि आपलं हॉटेल आहे सी शेल रिट्रीट. सो ह्या प्रॉपर्टीमध्ये हे असे छोटे छोटे रूम्स आहेत. हा बेड, AC आणि इकडे छोटीशी बाल्कनी आहे.
कधी आलात तुम्ही?
Hi friends, तर आता आम्ही फ्रेशन अप झालोय आणि आता संध्याकाळचे 6 वाजलेत. तर आता आपण चाललोय बीचवरती आणि ह्या प्रॉपर्टीच्या आतूनच ॲक्सेस आहे बीचला. तर चला आता आपण बीचला जाऊया. And this is the beach.
सनसेटला अजून थोडासाच वेळ आहे आणि तिकडे भरपूर गर्दी दिसतीये. तिकडे भरपूर गर्दी आहे.
दिव्याचा मेन बीचला तिकडून एंट्री आहे.
आता राहुल ड्रोन उडवत आहे. तर आता आपण मस्त बीचचे व्ह्यूज कॅप्चर करूया. ड्रोन व्ह्यूज कसे वाटले तुम्ही मला सांगा. आता आम्ही घोडागाडी राईड करायचं ठरवलंय. पर हेड 100 रुपीज आणि छोट्या मुलांना 50 रुपीज घेतात आहेत. मस्त असा सनसेट होतोय आणि खूप सुंदर दिसतंय, एकदम मस्त. असा हा आमचा डे 1 दिवेआगारचा इथेच एंड करते. तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा आणि आपल्या 3 गोष्टी लक्षात ठेवा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि stay tuned with Aata Kuthe. Till then take care, bye bye.